तीर्थावर पायी जाणे त्याला म्हणतात अटन. विजन म्हणजे त्या तीर्थावर गेले, तिथे राजमठामध्ये आले की एखादं झाड निवांत पाहायचं किंवा मंदिर पाहायचं आणि तिथे प्रभू नामाचं स्मरण चिंतन किंवा आपलं जे दररोजचं पाठ पारायण वगैरे असते ते करायचं, ते विजन. भिक्षा म्हणजे 11 ते 12ची वेळ झाली त्यावेळेस भिक्षा मागायची. आणि भोजन म्हणजे नदीच्या काठी किंवा जिथे पाण्याचं उपलब्धता आहे तिथे भोजन करायचं. हा नित्यविधी साधकाचा एकट्याचा, त्याला जगाशी काही घेणं देणं नाही, त्याचा परमेश्वर आहे आणि तो आहे, त्याच्यासाठी तो परमेश्वर प्राप्तीसाठी तो फिरतो, त्याला फिरायची गरज नाही आहे त्याची. परंतु एका ठिकाणी राहिल्यानंतर मनुष्याच्या समस्या निर्माण होतात. एका ठिकाणी असल्यावर त्या गोष्टीचं लागले पण होते. एखाद्या गोष्टी एखाद्या दिवशी ठिकाणी आपण गेलो, 4-7 दिवस राहिलो तर तिथलं ते लोक थोडासा परिचय वाढून जातो, तिथल्या जागेचं महत्व वाटू लागलं, ती जागा चांगली वाटू लागते. मग त्याचं मन तिथे गुप्त मोहमायामध्ये साहजिकच मोहमाया माणसं आवडीचे वाटतात, ते प्रेमळ असतात, मग त्यांचं प्रेमामध्ये तो गुंतून जातो.
मोहमाया.
म्हणून स्वामींनी सांगितलं की तुम्ही त्याग केलाय ना, सगळ्याचा त्याग करायचा, संसाराचा तुम्ही त्याग केलेला आहे, त्यामुळे तुम्ही जो त्याग केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही गुरफडून पडू नका. एका ठिकाणी 3 दिवसाच्या वर राहायचं नाही. 3 दिवस शक्यतो कोणी आला बा व्यक्ती आपल्या गावामध्ये एखादा.